वाडीतले आमचे भांबेरचे कमळून आता भांबेरे उर्फ बाबाजी भांबेरे आणि मैत करून सगळा जमाव रस्त्यावर येत होता. सुसाट वेगाने ती जी ट्रक आली त्यांनी दोन तीन गाड्या ओढून सात आठ दहा माणसाचा डायरेक्ट चौदा करून पुढे निघून गेली. आतापर्यंत इतके ऍक्सिडेंट या गावात झाले. चौदा साली मी सरपंच असताना ठराव दिला का यांनी बायपास करा, हे ऍक्सिडेंटचं गाव झालेलं आहे. पण प्रशासनाला त्यावेळेला अक्कलच नाही आली, थांबवलं सुद्धा नाही त्यांनी. त्यांनी बायपास चालूच ठेवला, बायपास केलाच नाही. आता आमची मागणी तेच आहे की हे रोज ऍक्सिडेंट होऊन रोज ऍक्सिडेंट होऊन आम्ही कवर गाव करायचं, गावाचं कवर लोक बाहेरच्या आज आमच्या गावात झाले.
किती लोक जखमी झाले असतील?
आता अहो ते आज जखमी अहो गेलेले किती हे विचारा, जखमीचं काय सांगतात, जर गेलेत किती आता हे आम्हाला अजून माहित नाही.
जागेवर
ज्याच्या ज्याच्या त्याच्या गाडीत घेऊन गेले
सर जागेवर तिघ जण गेले, जखमी चार पाच जण आहे.
आणि हे रोज रोज येतात,
आणि त्याच्यातले दोघ जण आम्ही ओळखलेच नाही कोण आहे.
आम्ही ओळखत सुद्धा नाही.
भांबेरे यांच्या मैतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडून सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी जो तिलांजलीचा कार्यक्रम करून रस्त्यावरती आले आणि रस्त्यावर येत असताना वरून एक भली मोठी ट्रक आली. ती ट्रक त्या गतिरोधक पासून जी धडधड वाजत आली आणि ह्या पुलावर येऊन नितीन शंक नितीन शिवाजी आहेर यांची गाडी बेल्ह्याकडे पुढे पहिली निघली असताना ती पहिली गाडी त्यांनी ठोकली. ती गाडी पहिली ठोकीत असताना त्याने अनेक मोटरसायकली, अनेक गाड्या ठोकी ठोकीत जात असताना पहिल्या स्टार्टला आमच्याच गावातील मळगंगा देवीचा पुजारी दत्तात्रय लक्ष्मण गोसावी हा त्या ठिकाणी त्याच्या मोटरसायकलून पडला, त्याच्या मेंदू डोक्यावरून गाडी गेली. तो इसम आम्हाला ओळखू आलेला नाही. त्या शेजारी एक लहान बालक कोणाचा आहे त्याचाही मृत्यू अशा पद्धतीने झाला.
अजून नाही.
आतापर्यंत हा बालक पण सुद्धा त्याच्या
लहान एक बालक पण गेला त्याच्यात.
तो बाल अजून ओळखलं नाही,
डोक्यावरून गाडी डोक्यावरून गाडी गेलेली आहे, तोही बालक ओळखला गेलेला नाही. त्यापुढं सुधीर काशिनाथ गुंजाळ आणि ज्ञानदेव नामदेव कर्डेले या दोन भाविकांना सुद्धा त्या इशीपाशी गाडीची धडक लागून एकाचा पाय मोडला, एकाच्या पायाला लागलेला आहे. त्यापुढं नंदा पाटील व भांबेरे यांना देखील सुद्धा चांगला मार लागलेला आहे. त्यानंतर एक बाई कुठाली ती काय ओळखलेली का नाहीये, पन्नास साठ वर्षाचं त्या बाईचं वय असेल, ती बाई देखील सुद्धा आम्हाला ओळखलेली नाहीये.
ती ओळखली नाही अजून.
जवळजवळ ती बाई माझ्या माहितीप्रमाणे गेलेली असेल असा माझा अंदाज आहे. त्यानंतर आपल्या गावातील बेल्हे गावातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती धोंडीभाऊ सदाशिव पिंगट हे देखील सुद्धा त्या पुढच्या गतिरोधकावर अतिशय सिरियस पडलेले असताना त्यांचा भाऊ राजा नाना आणि अनेक काही ग्रामस्थांनी त्याला उचलून त्याला ते दुसऱ्या खाजगी गाडीमध्ये नेऊन उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दोंडी
अशा अनेक लोकांना लागलेला आहे. अनेक लोकांच्या ठाकराचा एक विठ्ठल म्हणून त्याचा एक पाय मोडलेला आहे. अनेक आणि ज्याच्या त्याच्या परीनं विठ्ठल
त्याच्या परीने नेले
अजून किती हे माहित नाही आपल्याला, ते आम्हाला
भागवत आणि अजून काही लोकांना
माहित पण
माहित नाही.
थोडंफार लागलेलं असेल ते आम्हाला काही ग्रामस्थांना माहीत नाही.
नाही किती किती गेले ती.
परंतु इथं जे काही मयत पडली होती त्या मयतासाठी पोलीस स्टेशन किंवा आम्ही तुम्ही पत्रकार मंडळी किंवा अँब्युलन्स गाडीची आम्ही सुविधा वाट पाहत असताना आम्हाला उलट परत शासनाकडून आम्हाला अर्धा ते पाऊण तास पोलीस डिपार्टमेंट असेल, अँब्युलन्स गाडी असेल, ही सुविधा आम्हाला उपलब्ध झाली गेली नाही. त्यामध्ये आमचा एखादा मृत्यू वाचला गेला असता माणसाचा ते, परंतु गाडी आणि आम्हाला काही सुविधा नसल्यामुळं त्यामध्ये एखादा माणूस आमचा टाकू गेला असेल, ही अशी घटना. आणि माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे सदुसष्टला हा पूल झालाय. माझं सहासष्ट वर्षाचं वय आहे. एवढा भेन ॲक्सिडेंट किंवा एवढा अपघात, एवढी मोठी परिस्थिती आमच्या गुळुंचवाडी शोककळा आज प्रथमच ह्या दिवशी म्हणजे आज एकोणीस सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी या गावावर मोठी शोककळा पसरलेली आहे.
बायपास झाला.